नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. एखाद्या क्षेत्रात एखाद्या तरुण किंवा तरुणीने उज्ज्वल यश मिळवले असेल तर त्या यशाचं कौतुक होणंही तितकंच गरजेचं असतं. बेडग येथील धनश्री युवराज गंगधर ही रायगड पोलीसमध्ये भरती झाली आणि बेडग येथील नाभिक समाजाने तिचा साजेसा सत्कारही केला. बेडग येथील सामाजिक कार्यकर्ते, चांदबी निराधार व दिव्यांग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक मिरज तालुका अध्यक्ष माननीय शब्बीर भैय्या मुल्ला व सहकाऱ्यांनी धनश्रीच्या घरी जाऊन तिचा सत्कार केला व तिचे कौतुक केले. बेडग येथील अनेक तरुण तरुणी पोलीस भरती असेल, महसूल विभागातील भरती असेल, या भरतीमध्ये अनेक पदांपर्यंत त्यांनी मजल मारली आहे, चांगले यश संपादन केले आहे. धनश्रीच्या बाबतीत मात्र थोडी वेगळी गोष्ट आहे आणि ती म्हणजे धनश्री ही नाभिक समाजातील बेडगेतील पहिली सरकारी सेवेत रुजू होणारी महिला आहे आणि त्यातही ती पोलीस दलामध्ये गेल्यामुळे येणाऱ्या पिढीला ती एक आदर्श झाली आहे. त्यामुळे काल सामाजिक कार्यकर्ते शब्बीर भैय्या मुल्ला, माननीय चंद्रकांत पाटील, संदीप भाऊ जाधव, गणेश पाटील, शरद सूर्यवंशी यांनी धनश्रीच्या घरी जाऊन तिचा यथोचित सत्कार केला.